गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे बघा सकाळी सकाळी अशा कोंबड्यांची पिल्लं सोडली होती आणि त्यांना इथे भरडा खायला ठेवला होता, मक्याचा भरडा भिजवून ठेवला होता. आणि इकडे भरडा खाऊन झाल्यानंतर ह्या दोन पिल्लाची भांडणं बघा कसली जबरदस्त भांडणं करत होती ती. आणि अजून देवपूजा वगैरे राहिली होती आणि मग काय ह्यांची भांडणं बघून झाल्यानंतर लगेचच देवपूजा करून घेतली लवकर फास्ट अशी, कारण अजून नाश्त्याचं करायचं की नाही हे ठरलं नव्हतं ना, अजून ते बघायचं होतं नाश्ता काय बनवायचा ते, म्हणून इथे पटपट आधी सगळ्यात आधी छान मस्त देवपूजा करून घेतली. आणि इथे देवपूजा वगैरे झाली आणि मग ठरलं आज नाश्ता काय बनवायचा. अचानक लक्षात आलं की मळ्यात मेथीची भाजी आली होती, छान मस्त अशी लावली होती, ती आली होती चांगली खायला. म्हणूनच इथे ना सकाळी सकाळी मेथीची भाजी आणायला मी आणि दृष्टी चालू निघालो होतो. आणि इथे बघा मक्यातच होती ना, थोडीशी तिथं जागा होती त्याच्यामुळे तिथंच लावली होती भाजी. आणि इथे बघा किती छान मस्त अशी भाजी उगवली होती. आणि मग म्हटलं चला आज मेथीचे पराठेच बनवायचे असं ठरलं होतं. नंतर ठरवलं की आज बनवूया हे पराठेच म्हणून. आणि मग इथे लगेचच भाजी न्यायला आणून इथे बघा किती छान मस्त कवळी हिरवीगार लुसलुशीत अशी भाजी आली होती. आणि ते खुडूनच घेणार होतो भाजी, कारण पुढच्या वेळेस तीच फुटून येते आणि घरची खायला होते छान चांगली देशी भाजी बनवून. आणि इथे बघा प पराठे बनवण्यापुरतीच इथं भाजी खुडली होती. आणि मग चला आता जातो घरी आणि बनवतो पराठे छान मस्त असे. आणि हो, कोणाकोणाला आवडतात तो मेथीचे पराठे मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इथे बघा घरी निघालो होत निघालो होतो आणि घरी गेल्यानंतर इथे छान मस्त अशी भाजी धुवून घेतली आधी आणि छान मस्त अशी बारीक कट करून घेतली. आणि इकडे बघा इथे मूठभर असे तीळ घेतले होते एका वाटीमध्ये. आणि इकडे ना लसूण, जिरे, एक चमचा जिरे, लसूण, हिरवे मिरच्या आणि कोथिंबीर घेतली होती. म्हणजे मी खलबत्त्यातच करायचे होते पण तेवढा टाईम नव्हता म्हणून मिक्सरलाच लावलो मी. आणि इथे बघा गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये छान मस्त अशी चिरलेली भाजी टाकली, तीळ टाकले, हळद, ओवा टाकला होता, हळद टाकली होती, मीठ टाकलं होतं.
दुसरं काय राहिलं का आठवत बाकी? दुसरं काय राहिलं? लादी बेसन.
आणि तुम्हाला तूप हवं असेल तर तूप पण मोहन करून घालू शकता ह्याच्यात, किंवा लोणच्याचं खार किंवा तेल तेल लोणच्याचं. आणि ते छान मस्त मळून घेतलं आणि बाहेर मग चुलीवर लाटायचे होते. छान मस्त चूल पेटवली आणि मी आणि दृष्टीने छान मस्त असे पटपट पटपट खरपूस असे पराठे छान मस्त लाटून भाजून घेतले. या तुम्ही पण छान मस्त चुलीवरचे असेच गरमागरम पराठे खायला.
आणि हो, तुम्ही कोणत्या पद्धतीने पराठे बनवता हो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
झालं
बघू.
माझं म्हातारी खिशात.